माझ्या स्मार्ट सुगरणींसाठी लुसलुशीत पुरणपोळी बनवण्यासाठी खास किचन टिप्स. आपल्या महाराष्ट्रात होळीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. हा गोडाधोडाचा नैवेद्य आपण होळीला दाखवतो. त्यानंतर पुरणपोळीवर ताव मारला जातो. आजच्या टिप्समध्ये आपण होळीच्या सणाला महाराष्ट्रात घरोघरी केल्या जाणाऱ्या या पुरणपोळीविषयी जाणून घेणार आहोत. आता अनेक जणांना जी गोष्ट जमत नाही असे वाटते ती म्हणजे पुरणपोळी लाटणं आणि त्यासाठी कणिक भिजवणे. पुरणपोळी बनवायचं म्हटलं तर असंख्य विचार मनात येतात. डाळ नीट शिजेल ना? मैद्याचे पीठ नीट होईल ना? पोळी करपणार तर नाही ना? सारण बाहेर येईल का? साखरेचा किंवा गुळाचा अंदाज चुकणार नाही ना? असे एक ना हजार प्रश्न गृहिणींना पडतात. आज मी तुम्हाला पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत कशा करायच्या त्याच्या काही टिप्स देणार आहे. साहित्य आहे, जर तुम्ही एक वाटी चणा डाळ घेतली तर एक वाटी किसलेला गूळ किंवा अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ घ्यावे. दोन वाटी मैदा किंवा एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचे पीठ घ्यावे. अर्धी वाटी तेल, एक टेबलस्पून वेलची आणि जायफळ पूड, मैदा किंवा तांदळाचे पीठ पोळी लाटण्यासाठी घ्यावे. कृती: पुरण तयार करण्यासाठी चणा डाळ पाच ते सात तास भिजत घातली जाते. डाळ ज्या पाण्यात भिजली आहे ते पाणी काढून चांगल्या पाण्यात डाळ शिजवावी. डाळ चांगली शिजणे फार गरजेचे असते. डाळ चांगली भिजली की ती मोठ्या पातेल्यात काढून शिजवून घ्यावी. डाळ शिजवताना त्यातील फेस सतत काढत राहा. कुकरमध्ये किंवा टोपामध्ये चणा डाळीच्या अडीच पट पाणी घालून चणा डाळ व्यवस्थित शिजवून घ्यावी. डाळ शिजली की नाही हे पाहण्यासाठी डाळ पलित्यावर घेऊन ती दाबली जाते की नाही पहा. डाळ शिजली की त्यातील पाणी निथळू द्यावे. डाळीतील पाणी निघून गेल्यावर ती डाळ एका भांड्यात घ्यावी, त्यात किसलेला गूळ घालावा. त्यानंतर मध्यम आचेवर हे मिश्रण आटवावे. ते आटवताना वरचेवर ढवळत राहा. जर तुम्ही ते मिश्रण ढवळले नाही तर ते करपू शकते. मिश्रण घट्ट झाले की गॅसवरून उतरवावे. यानंतर ते मिश्रण गरम असताना पुरण यंत्रातून फिरवून घ्यावे. मिश्रण थंड झाल्यावर ते नीट वाटले जात नाही. पुरण शिजताना जर तुम्ही गुळाचे खडे घातले तर गूळ वितळायला वेळ लागेल, त्यामुळे गूळ किसून घालावा. पुरण बनवत असताना पुरणामध्ये अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरली तर पुरण लवकर तयार होते आणि चवीलासुद्धा छान लागते. पुरण परतत असताना इलायची आणि जायफळ टाकू नये. पुरण छान परतून झाल्यानंतर इलायची आणि थोडेसे जायफळ वापरावे. यामुळे पुरणाला छान सुगंध लागतो. तसेच पुरणपोळीमध्ये जायफळ पूड वापरल्यामुळे पुरणपोळी चवीला खूप छान लागते.
जर तुम्हाला पांढऱ्या शुभ्र पुरणपोळ्या हव्या असतील तर तुम्ही मैद्याची पुरणपोळी करू शकता. याशिवाय मैदा आणि गव्हाची कणिक असे दोन्ही मिसळूनही खुसखुशीत पुरणपोळी करता येते. नुसता मैदा घेत असाल तर तो अगदी हलक्या हाताने मळा. यासाठी थोडा वेळ लागेल, पण चांगली पुरणपोळी करण्यासाठी थोडासा वेळ घ्या. दोन्ही पीठ एकत्र करून त्यात मोहन घालावे. एका वेळी थोडेसे पाणी घालून एकदम मऊ पीठ मळून घ्यावे. पीठ किमान दोन तास झाकून ठेवावे. रंग येण्यासाठी यामध्ये हळद देखील घातली जाते. नंतर पिठाचा मध्यम आकाराचा गोळा करून त्याला लाटून त्यात पुरणाचं सारण भरावं. हळूवार चारी बाजूने बंद करून पोळी लाटून घ्यावी. पुरण सगळीकडे पसरण्यासाठी त्या फार सावकाश लाटाव्या लागतात. एका बाजूने पुरणपोळ्या लाटू नका, सगळीकडे समान दाब देऊन पुरणपोळ्या लाटा. मध्यम आचेवर तवा गरम करून पोळी भाजून घ्यावी. कोणत्याही पोळीप्रमाणे छान शेकून घ्या. जर पुरणपोळ्या छान लाटल्या असतील तर त्या टम फुगतात. पुरणपोळी झाल्यानंतर त्या तशाच नरम राहाव्यात म्हणून त्यावर तुपाची धार सोडा. पुरणपोळी लाटत असताना खाली गव्हाचे पीठ न वापरता तांदळाचे पीठ वापरावे. यामुळे पुरणपोळी छान बनते तसेच चिवट होत नाही. चुकून जर पुरण जास्त सैल झालं असेल आणि पुरणपोळी लाटताना पुरण बाहेर येत असेल तर अशा वेळेला पुरण छान घट्ट व्हावं यासाठी पुरण पुन्हा एकदा गरम करून घ्या. पुरण छान घट्ट बनते. पुरणपोळी भाजताना गॅस मध्यम ठेवा. तव्यावर पोळी भाजतेवेळी ती सोनेरी रंग येईपर्यंत भाजा. पुरणपोळी झाल्यावर ती डब्यात किंवा एखाद्या भांड्यात ठेवू नका. ती टिश्यू पेपरवर किंवा स्वच्छ कापडावर ठेवा. त्यानंतर त्या पोळ्या थंड झाल्यावर डब्यात भरा. दोन्ही बाजूनी पोळी भाजून झाल्यावर गरमागरम वरून साजूक तूप घालून सर्व करावे. तर मग आज पुरणपोळीविषयी टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्रपरिवाराला शेअर करा. धन्यवाद.